हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मजेतच असणार हीच आशा करते. कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत अगदी साधी सोपी रेसिपी अशी शेअर करत आहे, फ्लावर बटाट्याची भाजी. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता आपली भाजी किती सुंदर झालेली. तर आता इथे मी फ्लावर घेतलेला आहे आणि 2 बटाटे घेतले, तर ते छान कट करून घेतलेले दोन्ही पण. आणि ते आपल्याला थोडंसं गरम पाण्यात छान उकळून घ्यायचे 2-1 मिनटं. तर त्यातले जे घाण असते ती निघून जाते. आणि यात थोडंसं आपण गरम करताना थोडं मीठ घालून घ्यायचे. तर आता इथे आपले फ्लावर बटाटे छानपैकी बॉईल झालेले, ते हे मी एका गाळणीमध्ये काढून घेतले, ते पाणी निथळून घेणार आहे. आणि मग आपण आता फोडणीची तयारी करू. तर इथे मी लसूण घेतले, कढीपत्ता घेतला आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. तर आता आपण फोडणी बघणार आहोत. तर फोडणीसाठी इथे मी कढई घेतलेली आहे. तर आपण फोडणी देताना आपल्याला थोडंसं आधी तेल घालून घ्यायचं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. तर इथे मी तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर छानपैकी आपल्याला थोडंसं मोहरी घालून घ्यायचे आणि मोहरी घातल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घालून घ्यायचे. तर माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट नक्की करा. तर आता जिरं घातल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं लसूण आणि मिरची, कढीपत्ता वगैरे घालून घ्यायचे आणि त्याची छान अशी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. तर खूप सुंदर आणि झटपट होते ही भाजी. मुलांना टिफिनला किंवा डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर पटकन होते पण ती आणि खायला पण तशीच भन्नाट लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपली छान अशी खरपूस फोडणी तयार झालेली. ती इथे थोडीशी हळद घालून घेणार आहे मी. हळद तुम्हाला थोडंसंच घालायची, जास्त पण नाही घालायची. तर इथे आता आपण जे बॉईल केलेले आहेत ना बटाटे आणि फ्लावर, तो घालून घेणार आहोत आणि छान असं त्याची मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यावर मग आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता हे मी फ्लावर बॉईल केल्यानंतर गाळणीत घातल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं 1-2 पाण्यामध्ये, कारण ते बॉईल केलेलं पाणी घाण असते त्याच्यामध्ये, मग म्हणून मग तुम्ही तसंच करा. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो. तर अगदी कोणीही करू शकते, इतकी झटपट होणारी भाजी आहे. तर बघू शकता आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपली गॅस बंद करून द्यायचं आहे आणि ऑलरेडी भाजी शिजलेलीच असते. तर बघू शकता किती सुंदर झाली आपली भाजी.